नमस्कार मंडळी, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एक अशी भाजी जी खायला तर स्वादिष्ट आहेच, पण आरोग्यासाठी सुद्धा खूपच फायदेशीर आहे. ही आहे भोपळ्याची भाजी, ज्याला आपण दुधी भोपळा पण असं म्हणतो. तर ही आहे दुधी भोपळ्याची भाजी. जसं मी म्हटलेलं आहे, हा धो भोपळा आपल्याला आता ह्याची स्किन आहे जी साळून घ्यायचं आपल्याला. आणि हे बघा, हे आपण असं केलेलं आहे, त्याचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत. स्किन पूर्ण आपण काढलेली आहे त्याची. आता हे आपण काय करत आहोत, किसनीवरती किसून घ्यायचं आहे नाही, हां, तर हा आपण किसनीवरती किसून घेतलेला आहे.
किसणी किसून घ्यायचं. हां.
मस्त सगळं असा साळून घ्यायचा आहे, किसून घ्यायचा आहे, त्याचा किस तयार करायचा आहे. आणि हा प्लेटमध्ये असा तुम्ही बघत आहात, त्यात थोडं पाणी आहे, तर आपल्याला ते पाणी पूर्णपणे काढायचं आहे, निघायला पाहिजे.
ठेवून द्यायचं. हां. निघायला पाहिजे.
तर आपण याच्यासाठी आई काय करणार आहोत, तर ह्याच्यामध्ये आपण एक चमचा जे आहे सॉल्ट मीठ ॲड करणार आहोत.
एक चमचा मीठ टाकू. आणि दहा मिनिटासाठी.
हां, आणि दहा मिनिटासाठी आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर याच्यामध्ये मीठ टाकण्याचं आई एकच कारण आहे ना, की आपल्याला ह्याच्यातलं पूर्ण पाणी जे मॉइश्चर आहे ते पूर्णपणे काढून टाकायचं आहे. तर मीठ टाकून आपण हे दहा मिनटं ठेवून द्यायचं आहे. आणि आता हे मॉइश्चर जे आहे तुम्हाला ते पूर्ण आपल्याला ते मिठामुळे आपल्या भोपळ्यामधून सुटतं, दुधी भोपळ्यामधून सुटतं. तर तुम्ही हे बघू शकता, आपण स्क्वीज करून घेतो, एकदम दाबून घेतोय त्याच्यातलं पाणी. आपल्याला एकदम सुक्का असा किस पाहिजे त्याच्यातला. तर पाणी बघू शकता तुम्ही किती अमाऊंटमध्ये भोपळ्याला पाणी असतं. आणि भोपळा भरपूर ही आयुर्वेदिक डिश आहे, आयुर्वेदिक फळभाजी बोलू शकतो आपण. म्हणजे केसांसाठी ते चांगलं आहे, बेनिफिट आहे ते भरपूर. आणि तुम्ही बघू शकता पाणी पण भरपूर आहे त्याच्यामध्ये. तर एक भरपूर मेडिसिनल प्रॉपर्टीज आहे भोपळ्याच्या भोपळ्यामध्ये, दुधी भोपळ्यामध्ये. तर ह्याच्यातलं आपण थोडं थोडं करून असं स्क्वीज करून पाणी काढून घेतलेलं आहे. भरपूर अमाऊंटवरती पाणी निघालेलं आहे, मिठामुळे पाणी सुटलेलं आहे या भोपळ्याच्या किसाला. तर असं आपण दाबून काढून घ्यायचं आहे. तुम्ही असं पण करू शकता की भोपळा डायरेक्ट किसू शकता आणि एक मसलिन क्लॉथ जो असतो, एक कपडा असतो, हां कपडा असतो, तर त्याच्यामध्ये डायरेक्ट आपण किसू शकतो, राईट?
कपड्यावरती. हो.
तर त्याच्यामध्ये आपण किसू शकतो आणि तुम्ही तो फक्त पिळून काढू शकता.
ते पिळून काढू शकतो.
पण आम्ही काय केलं आहे, जास्त फॅन्सी नाही ठेवलेलं आहे. आपली ही आपली घरगुती डिश आहे आणि आपण काय कोणी शेफ बीफ नाही आहे प्रोफेशनल, तर त्यासाठी आपण सिम्पल वेने केले.
घरगुती.
आता ह्याच्यासाठी लागणारे मसाले आहेत, आपण घेतलेले आहे चिमूटभर जिरे, दोन चमचे अंबारी, कांदा लसूण मसाला, धनिया मसाला, बेसन घेतलेले आहे एक वाटी आणि आपण घेतलेली आहे हळद एक चम्मच.
एक वाटी.
तर तुम्ही बघू शकता आता वन बाय वन आपल्याला हे डिशमध्ये टाकायचं आहे. हा जो भोपळा आहे बघा, आपण एका डिश ह्याच्यामध्ये काढून घेतलेला आहे ग्लासच्या बाउलमध्ये. आणि त्याच्यामध्ये आपण जे बेसन घेतलेलं ते बेसन ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर आपला जो मसाला आहे अंबारी, हा आहे कांदा लसूण मसाला, तो आपण ॲड करायचा आहे याच्यात आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ज्याला चमच्यानी जमते ते चमच्यानी करू शकतात आणि ज्याला हाताने जमते ते हाताने करू शकतात. असं काहीतरी मिक्स करून घ्यायचं चांगलं. हे टाकलेलं आहे आपण धनिया पावडर, त्याच्यानंतर आपण टाकलेली आहे हळद.
हं.
तर हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, राईट?
आधी मीठ टाकलेलं, मीठ टाकायची गरज नाही.
हां, इम्पॉर्टंट नोट, ह्याच्यामध्ये आपण ऑलरेडी मीठ टाकलेलं, तर मीठ टाकायची गरज नाही. ह्याच्यामध्ये जिरे पण टाकले चिमूटभर आपण. तर हे असे करून घ्यायचे आहेत मस्तपैकी आपल्याला. ह्याचे आता काय बनवायचे आहेत, गोळेच बनवायचे आहेत ना, ह्याचे आपल्याला गोळे तयार करायचे आहेत.
गोळे तयार करायचे. भज्यासारखे.
हां, जसे तुम्ही भजे बनवतात, पकोडे, त्याच्यासारखं आपल्याला हे बॅ करायचं आहे. आपल्याला बेसन जास्त नाही करायचं आहे, बेसन जास्त ॲड नाही करायचं आहे याच्यामध्ये.
एकच वाटी, छोटी वाटी.
हां, एकच छोटी वाटी आपल्याला बेसन ॲड करायचं आहे. हे असं तयार झालेलं आहे आपलं मिक्सचर, म्हणजे ज्याचे वडे आपल्याला सोडता येतील, जे म्हणजे छोटे पकोडे आपल्याला सोडता येतील तसं मिक्सचर ठेवायचं आहे. आपण थोडं धनिया ॲड केलेला आहे, कोथिंबीर म्हणतात, तर कोथिंबीर ॲड करून आता परत एकदा मिक्स करायचं आहे. हे चांगलं असं दाबून मिक्स करून घ्यायचं आहे, सगळे पदार्थ एकत्र मिक्स झाले पाहिजे. धनिया एकदम आपण ठोकून टाकलेला आहे. <laughs> तर धनिया, मला धनिया तर भरपूर आवडतो.
भरपूर धने टाकले.
धनिया आपल्याला भरपूर म्हणजे बोल बॉडीसाठी थंड असतो, कोथिंबीर आपण बोलू शकता. तर हे बघा, आपण कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तर कढईमध्ये तेल मस्तपैकी असं गरम झालेलं आहे आणि आपण हे भजे सोडायचे आहेत आपले दुधी भोपळ्याचे पकोडे जे असतात ते सोडायचे आहेत आपल्याला वन बाय वन.
पकोडे.
तर मस्तपैकी तेल असं गरम झालेलं आहे, झणझणीत फक्कड असं तेल गरम झालेलं आहे. तर आपल्याला पटकन असे वडे काढून घ्यायचे आहेत. असं गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे. तर ज्याला हाताने जमतात ते हाताने करू शकतात, जे चमच्याने करायचं असतं ते चमच्याने करू शकतात. जे तुमच्या हिशोबाने तुम्ही ते साईज वड्यांची जी आहे तुम्ही टाकू शकतात. ज्यांना मोठे लागतात ते मोठे टाकू शकतात. आम्ही हे मीडियम साईजने टाकलेले आहेत. हे बघा, हे किती छान कलर आलेला आहे. आता हे आपले लौकीचे जे दुधी भोपळ्याचे जे पकोडे आहेत ते मस्त खरपूस ब्राऊन झालेले आहेत मस्तपैकी. आता आपल्याला रस्सा भाजी जी आहे त्याचं प्रेपरेशन करायचं आहे. त्यासाठी आपण घेतलेले आहेत हे मसाले, धनिया पावडर, अंबारी मसाला घेतलेला आहे, कांदा लसणाचा, हळद घेतली आहे, लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण हे कांदे चिरून घेतलेले आहेत दोन, खोबरं आणि हे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर ह्याचं सगळ्याला आपल्याला मसाला जो करायचा आहे, वाटण करायचं आहे आपल्याला. आपण घेतलेला आहे कोथिंबीर घेतली आहे, अद्रक घेतलेलं आहे याच्यामध्ये.
तर ह्याला आपण मिक्सरमधून एकदा काढून घेणार आहोत. तर तुम्हाला तो मसाला दाखवतो. मस्तपैकी हा मसाला तयार झालेला आहे. तर हा मसाला आपण मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. सगळे इन्ग्रेडियंट आपण मिक्स केलेले आहेत त्याच्यामध्ये. तर हा आपल्या रस्सा जी भाजी असते कोफ्त्याची, तर त्या भाजीचा रस्सा होणार आहे, हे बेस होणार आहे इन्ग्रेडियंट.
नंतर पातेल्यात
आणि हां, त्याच्यानंतर आपल्याला पातेल्यामध्ये आहे किती तेल घ्यायचे, तीन चमचे तेल घेतलेले आहे आणि कढीपत्ता फ्राय करून घेतला.
तीन चमचे त्यात कढीपत्ता,
मग त्याच्यानंतर आपण हा मसाला ॲड केला आहे त्याच्यामध्ये. तर चांगला मिक्स करून घ्यायचा हा मसाला आणि चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. मस्तपैकी तळून घ्यायचा हा मसाला. त्यानंतर आपले इन्ग्रेडियंट्स ॲड करायचे जे मसाले आपण घेतलेले आहेत. रेड चिली पावडर, ज्याच्यामुळे एकदम मस्त कलर येतो आपल्या रस्सा भाजीला. त्यानंतर घेतलं आहे धनिया पावडर, धनिया पावडर ॲड केलेली आहे. आणि आहे हळद, एक चम्मच घेतलेली आपण. हे आपण हलवायचं आहे मस्तपैकी आणि हे पाच मिनिटासाठी आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण ॲड करणार आहोत, तुम्ही बघू शकता आपण टमाटर ॲड केलेलं आहे.
टमाटे, एक टमाटर बारीक चिरून घ्यायचं.
हे टमाटर आपण बारीक चिरून घेतलेले, एकच टमाटर ते ॲड केलेलं आहे इकडे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि टमाटर पण चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्या मसाल्यांमध्ये.
पाच मिनिटासाठी आपण तेल सुटूस फ्राय कर.
पाच मिनिटासाठी आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे, तेल सुटूस्तवर आपल्या मसाल्याला. हे मस्तपैकी झालेलं आहे फ्राय आपला मसाला आणि जे इन्ग्रेडियंट्स आपण ॲड केलेले आपल्या मसाल्यामध्ये ते चांगले फ्राय झालेले आहेत आई, राईट.
हं, आता दोन कप पाणी टाकायचं
आता ह्याच्यामध्ये आपण दोन कप पाणी ॲड करणार आहे की हां ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी येण्यासाठी चांगलं उकळून घ्यायचं.
आणि त्याला चांगली उकळू द्यायची.
आता दहा मिनटासाठी आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे.
हं,
तर आपल्याला हे दहा मिनटासाठी गॅसवर ठेवायचं आहे. तर बोलतात ना लौकीचे कोफ्ते, तर मस्तपैकी होणार आहेत मस्त. तर बघा बॉईल आलेला आहे आपल्या रस्सा भाजीला आणि त्याच्यात आपण हे कोफ्ते टाकलेले आहेत, जे पकोडे होते, भजे होते लौकीचे, ते आपण ॲड केलेले आहेत. ते वन बाय वन ॲड करून घ्यायचे दहा मिनटानंतर. आणि त्याच्यानंतर आपल्याला जास्त ही भाजी उकळायला ठेवायची नाही आहे. दोन मिनटानंतर आपल्याला हे काढून घ्यायचे गॅसवरून. आता हिला आपण मस्तपैकी सर्व करून घेऊया. ऑलमोस्ट रेडी झाली आहे ही. बघा किती छान गोल्डन ग्लेज आलेला आहे, मस्त कलर आलेला आहे, कट आलेला आहे आपल्या रस्सा भाजीला. तुम्ही ही भाताबरोबर तर मस्त जाऊ शकते, भाकरीबरोबर खाऊ शकता, रोटी चपाती कोणताही आयटम मस्त जातो याच्यामध्ये. हे आपण कोथिंबीर ॲड केलेली आहे इकडं. तर हे आपण सर्व करून घेऊया, राईट.
हं.
तर ही सर्व करून घेतलेली आहे आपण भाजी, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे, मस्तपैकी गार्निशिंग केलेली आहे.
डिशमध्ये एका काचेच्या.
आणि ही आपण मस्तपैकी मिरची, हिरवी जी मिरची आहे ती ॲड केलेली आहे.
तर I hope तुम्हाला ही डिश आवडली असेल. तुम्ही जरूर करून बघा ही डिश. लौकीचे कोफ्ते आपण केलेले, दुधी भोपळ्याचे कोफ्ते. तर मस्तपैकी डिश तयार झालेली आहे. मला तर फार भूक लागलेली आहे.
कलर छान आहे.
हां, कलर पण छान आलेला आहे आणि टेक्स्चर पण छान आलेलं आहे आणि टेस्टी दिसते.
टेस्ट.
तर मला तर फार भूक लागलेली आहे. आता मी तर ह्याच्यावरती ताव मारणार आहे. जर तुम्हाला पण भूक लागली असेल हा व्हिडिओ बघून तर जरूर तुम्ही हा ही रेसिपी ट्राय करा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये पाठवायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.